Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहत आहोत की रम्या खूप आनंदी असते. रम्या म्हणते, माझ्या आजूबाजूला पार्थ आहे, त्याच्या नावाचं मंगळसूत्र मी घालणार आहे, असं काही होईल का गुरुजी, सांगा ना प्लीज मला. तर गुरुजी म्हणतात हो हो म्हणतात. हे ऐकताच लगेच रम्या उड्या मारू लागते, नाचू लागते, म्हणजे माझं आणि पार्थचं पुन्हा लग्न होणार आहे, त्यामुळे ती आनंदी होते. गुरुजी म्हणतात पण तर दुसरीकडे इकडे आपल्याला पाहायला भेटते की जेव्हा नंदिनी, काव्या आणि पार्थ डिवोर्स घेण्यासाठी आलेले असतात तर कोर्टामध्ये त्यांना सांगितलं जातं की तुमच्या नात्याला आता शेवटची संधी मिळत आहे, आम्ही 6 महिन्यापर्यंत डिवोर्स देऊ शकत नाही, तर येत्या 6 महिन्यापर्यंत तुम्हाला एकमेकांसोबत पुन्हा राहावं लागेल आणि त्यामध्ये जर तुमचं सूत नाही जुळले तर पुन्हा तुम्हाला डिवोर्स दिला जाईल, परंतु आता सध्या इतक्या घाईघाईमध्ये डिवोर्स आम्ही तुम्हाला देऊ शकणार नाही, this is an legal procedure असं म्हणून ते शिक्कामोर्तब करतात त्या दोघांच्याही डिवोर्स पेपरवरती. तर आता नवीन संधी.